लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. आमदार नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. इस्लामपूर शिराळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इस्लामपूर तसेच शिराळा येथे आयोजित केलेल्या हिंदू जनआक्रोश मोर्चाच्या वेळी आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम अल्पसंख्याक समाजाबद्दल प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी तसेच सामाजिक सलोखा बिघडवल्याप्रकरणी आमदार नितेश राणे यांच्या विरोधात इस्लामपूर शिराळा या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष शाकीर तांबोळी यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाविषयी अत्यंत जहाल भाषेचा वापर करून दोन समाजामध्ये तणाव निर्माण होईल असे भाषण केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये तीनशे त्रेपन्न दोन दोन समुदायामध्ये तेढ निर्माण करणे या कलमाची वाढ करावी, अन्यथा जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या कार्यालयापुढे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र संघर्ष समितीचे शाकीर तांबोळी, दिग्विजय पाटील, सुधीर कांबळे यांनी दिला होता. त्या आशयाचं निवेदन पोलीस अधीक्षकांना दिलं होतं. त्यानुसार त्यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तसेच शिराळा पोलीस ठाण्यात पोलीस सचिन कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. इस्लामपुरात एकोणतीस ऑगस्ट रोजी हिंदू जनआक्रोश मोर्चा काढला होता. मोर्चानंतर यल्लमा चौकात आमदार राणे यांची सभा झाली होती. सभेत त्यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल, सामाजिक सलोखा बिघडेल असे वक्तव्य केल्याचे शाकीर तांबोळी यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. तसेच एकोणीस सप्टेंबर रोजी शिराळा येथे अंबामाता मंदिर ते जुने तहसील कार्यालय या मार्गावरून हिंदू जनआक्रोश मोर्चा काढला होता. या मोर्चात आमदार राणे यांनी समाजात जातीय तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य केल्याप्रकरणी शिराळा पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल सचिन कांबळे यांनी फिर्याद दिली आहे.
राज्यामध्ये राज्यामध्ये धार्मिक द्वेषाचं वातावरण वाढलेलं आहे आणि नितेश राणे यांच्यासारखे नेते यामध्ये अकरास्थानीपणे बोलून अल्पसंख्याक समाजाविषयी द्वेषाचे वातावरण निर्माण करून अल्पसंख्याक समाज जो आधीपासूनच भीतीच्या छायेखालीमध्ये आहे त्याच्यामध्ये आणि दहशत निर्माण करून देशातील जातीय सौहार्दाचं वातावरण बिघडू राज्यातील जातीय सौहार्दाचं वातावरण बिघडू पाहत आहे.
नितेश राणे यांचा बोलवता धनी वेगळाच आहे. नितेश राणे हे फक्त पपेट आहेत. नितेश राणेंनी मुस्लिमांच्यावर टीका करत असताना पोलीस कुटुंबावर टीका केली, मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्याविषयी चुकीचं बोलले आणि हाईट या हाईट तिथं झाली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अर्वाच्य भाषेत नितेश राणे बोलले. या सर्वांचा परिपाक जर आपण पाहिला तर नितेश राणे यासारख्या जहाल वक्तव्य करणाऱ्यांच्यावर पोलिसांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सुमोटो गुन्हा दाखल करणे आवश्यक होते, परंतु पोलिसांचंच मानसिक खच्चीकरण झाल्यामुळे पोलिसांनी ती धाडस दाखवलं नाही. त्यामुळे आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्त्यांची ऊर्जा या कामाला लागली. पोलिसांनी स्वतःहून अशा प्रकरणात दखल घेतली असती तर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना आमची ऊर्जा एका विधायक कामासाठी आम्हाला लावता आली असती, परंतु ती आमची ऊर्जा, आमची वेळ या अशा कामामध्ये खर्ची होत आहे. पोलिसांना सुद्धा आमची नम्र विनंती आहे की सुप्रीम कोर्टानं आपणाला आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे सुमोटो आपण यांच्या ह्यासारख्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि फक्त गुन्हे दाखल करून न थांबता पुढची प्रक्रिया, अटकेची प्रक्रिया त्वरित करून अशा सारख्यांच्या नितेश राणेंना अटक करावी, म्हणजे पुढे भविष्यात होणाऱ्या अशा घटनांना पायबंद लागेल. धन्यवाद.